मित्रांनो, इथे नोकरांना दररोज पगार दिला जातो असे बोर्ड तुम्ही पाहिलेच असतील, परंतु इथे मॅनेजरला दररोज पगार दिला जातो असा बोर्ड कुठं तुम्ही पाहिला का? नाही. कारण कारण गरिबांना झटपट मोबदला हवा असतो. ते स्मार्ट वर्क न करता हार्ड वर्क करतात. संयमाने जास्तीचा वेळ आणि जास्तीचा पैसा लावण्याची त्यांची मानसिकता नसते, म्हणून ते गरीब असतात. याउलट ज्यांना श्रीमंत व्हावं वाटतं ना, त्यांचे लॉंग टर्म मिशन आणि लॉंग टर्म व्हिजन असतं. ते स्मार्ट वर्क करून जास्तीचा वेळ देतात, म्हणून ते श्रीमंत असतात. नमस्कार मित्रांनो, मी N B Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक, आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते म्हणजे बजेट आणि बॅलन्स शीट बद्दल. मित्रांनो, आज तुम्ही काय आहात हे महत्त्वाचं नसून पुढच्या वर्षात तुम्ही काय बनणार आहात, काय करणार आहात, काय मिळवणार आहात हेच अत्यंत महत्त्वाचं असतं आणि त्यालाच बजेट प्लॅनिंग म्हणतात. तुमच्या पुढील वर्षाच्या लेखाजोख्याला एका वर्षाचं बजेट म्हणतात. एखाद्या व्यक्तीला आपण म्हणालो की यावर्षी तुम्ही हे विकत घ्या किंवा ते विकत घ्या, तर तो म्हणतो की माझं बजेट नाही राव. खरं म्हणजे बजेट म्हणजे काय हेच त्यांना समजलेलं नसतं. आपले जेवढे उत्पन्न तेवढाच खर्च करणे, त्यालाच अनेक लोक बजेट म्हणतात. परंतु तसं नाहीये. तसं नसून बजेट म्हणजे पुढील वर्षाच्या उत्पन्न आणि खर्चाचा, म्हणजेच प्रोजेक्टेड बॅलन्स शीटला बजेट असे म्हणतात. प्रत्येक वर्षी एकतीस मार्च पूर्वी ग्रामपंचायत घ्या, महानगरपालिका, राज्य सरकार किंवा देशाचे अर्थमंत्री त्या वर्षाचं बजेट मांडतात. तेव्हा ते पुढील वर्षभरात कोणत्या कोणत्या नवीन योजना आणायच्या, कोणकोणत्या गोष्टीवर किती खर्च करायचा हे अगोदर ठरवतात, लिहितात आणि त्यानंतर आपलं उत्पन्न बघतात. परंतु अगोदर खर्च लिहिल्यामुळं तो उत्पन्नापेक्षा निश्चितच जास्त असतो. त्यानंतर त्यासाठी ते जास्तीचं उत्पन्न मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधतात, तसेच वायफट खर्च कमी करतात आणि उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग शोधतात. अशा बजेट थिअरीमुळेच आपला विकास होत असतो. आधी जमा पाहून जर नंतर खर्च करायचं जर ठरवलं ना, तर विकासच होणार नाही. म्हणून प्रत्येकाने या बजेट थिअरीचा अभ्यास करून त्याप्रमाणे कृती जर केली ना, तर आपण आपला वैयक्तिक आणि कॉर्पोरेट विकास आपण केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही तुमच्या एक, तीन किंवा पाच वर्षाचं प्रोजेक्टेड बॅलन्स शीट म्हणजेच ताळेबंद लिहून काढा. त्यासाठी नवीन नवीन उत्पन्नाचे मार्ग शोधा आणि ते पूर्ण करून आपले मोठे स्वप्न तुम्ही पूर्ण करा.
मी आपल्या आर्थिक बजेटबद्दल आता तुमच्याशी मी बोललो, पण आता मी आपल्या अत्यंत महत्त्वाच्या म्हणजे जीवनाची बॅलन्स शीट बद्दल कॉमर्स आणि अकाउंटिंगच्या भाषेमध्ये थोडंसं बोलणार आहे, ते तुम्ही समजून घ्या. मित्रांनो, आपला जन्म हा आपला ओपनिंग स्टॉक असतो, तर आपला मृत्यू हा आपला क्लोजिंग स्टॉक असतो. जन्मभरात तुम्ही जे लोक मिळवतात ना ते तुमचं क्रेडिट असतं, तर तुम्ही जे लोक गमावतात ना ते तुमचं डेबिट असतं. तुमचे मित्र हे तुमचे असेट्स असतात, तर तर तुमच्या बॅड हॅबिट्स म्हणजे वाईट सवयी या तुमच्या लायबिलिटीज असतात. तुमची चांगली प्रकृती हे तुमचं गुडविल असतं, तर तुमचा आत्मा हा तुमचा फिक्स असेट असतो. तुम्ही जीवनात मिळवलेला आनंद हा तुमचा प्रॉफिट असतो, तर तुम्हाला झालेले दुःख हा तुमचा लॉस असतो. तुमचे चरित्र म्हणजे कॅरेक्टर हे तुमचं कॅपिटल असतं, तर तुम्ही मिळवलेलं ज्ञान ही तुमची इन्व्हेस्टमेंट असते. तुमचे वय हा तुमचा घसारा म्हणजेच डिप्रेशिएशन असतं आणि जन्मभर केलेलं कर्म हा तुमच्या जीवनाचा ऑडिटर असतो. म्हणून मित्रांनो, तुमच्या जीवनाची सर्वोत्तम बॅलन्स शीट बनवून सर्वोत्कृष्ट आणि यशस्वी जीवन जगा. त्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.